कशाला नाटकं करत असेल मग? हा, मरणा मायचं खायचं आणि पुन्हा उड्या हाणायचं, हुदडू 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 करून सांगायचं मी व्यायाम करायला लागले आणि मी किती हे करते आणि मी ती.
कशाचे नाटक? मी प्रयत्न केला, मी अठरा दिवस व्यायाम केला, काही झालं का वजन कमी?
हा, अठरा दिवसामध्ये किती ग एक छटाक वजन कमी करते का तू अठरा दिवसात?
हा, मग तेवढं वजन कमी झालं. आता मी कवर माझं सोडून देऊ मग?
आणि तुझ्या बापाने खाल्लं होतं का मग हे चहा बिस्किटन तेन वजन कमी करायचं म्हणल्यावर?
मग एवढ्या दिवसानंतर खायला लागले ना, मग असं बी कमी व्हायना आणि तसं बी कमी व्हायना, मग काय उपयोग आहे उड्या मारून आणि डायटिंग करून आणि व्यायाम करून?
एवढ्या दिवसानंतर खायला लागले. तोंडावर नाही ताब आणि मला बारीक व्हायचंय बाबा. मरणा मायचं खाती टोपलं टोपलं भरून आणि पुन्हा म्हणते मला कुठं हे उजाडच झाले आणि कुठं हेच झाले आणि कुठं तेच झाले.
मी एक्सरसाइज मी एक्सरसाइज करत होते तेव्हा पिले का चहा, झालं का कमी काय छटाक भर बी वजन?
अगं तर मग एक्झरसाईज केल्यावर कमी खावं लागतं, डाएट करावं लागतं.
मग आता दोन चार दिवसात डाएट केली होती ना म्या.
तू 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 एक किलोमीटर काय एक किलोमीटर चालायचीस आणि मग घरी आलं की मरणा व्हायचं खायचीस, एकच व्हायला लागलं ते लेवल. त्यामुळे यामत कायला करत होती तू?
अ मग व्यायाम केला तरी बी नाही फरक पडत, मग काय करू मी आता? मी डबल केलं मग खाणं पिणं सुरू आता सगळं.
अरे मग काय रे मग ब- उगा कुणी आलं माणूस की ते त्याच्या पुढं शायनिंग मारतीस, ते बी बंद कर ना मग शायनिंग मारायचं बी.
मग मग आता करीन ना उद्यापासून बंद शायनिंग मारायची.
काय काल पाहुणे आले ते त्यांच्या पुढं लगेच थांब बसा मी एक राऊंड मारून आले, एवढं काय शायनिंग हाणायची? हा,
बरं खाऊ द्यायचंय का आता? सगळा सगळ्या जगाला जाहीर करा हिने डायटिंग करायची सगळं सोडून दिले आणि चहा पिते म्हणून सांगा सगळ्या जगाला जाऊन तुम्ही.
अगं तर मग तू कशाला ल- पाहुणे रावळ्या पुढे शायनिंग हाणी ती? काल पाहुणे रावळे आले ते त्यांना चहा पाणी करायला सोडून त्यांना काय म्हणती, मी चहा नाही पित, मी शुगर सगळं बंद करून टाकली. आणि त्यांना चहा त्यांना बी चहा केला नाही आणि त्यांच्या पुढं गेली खाली राऊंड हाणायला.
म्हणजे त्यांना जर काल चहा केला असता तर आज नसते का राहिलं? आणि तिथं कसं बसायचं म्हणून राऊंड मारायला गेलं, मग त्यांना खरं वाटावं म्हणून.
खरंय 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 खरंय.
थोडी साखर होती, मग आज एवढ्या सकाळी कुठून भेटली असते?
असं खेळ होय.
मी आता असं बी
कप जरा बारीक घ्यायचा ना ग. हं?
तुम्हाला उठायचंय का नाही इथून? मला सुखाने खाऊन यायचंय का नाही?
अरे काय सुखाने खातीन, काय दुखात तू पळतीन, काय तुला पटत आहे?
अहो मी प्रयत्न केलते, मी अठरा दिवस चहा सोडून दिला होता, काय झालं?
हा, काय असे काय असे प्रयत्न करतीन, काय ह्याचं काय करते का तू?
प- झालं का काही फरक पडला का वजनावर?
हा, अगं आता मग नाही फरक पडला हरकत नाही, शायनी खाण्याची बंद कर ना ती. माझ्या पुढे बी खायला शायनी खानती का? मला टोमणी हाणी ती, काय झोपलात काय पसरलात, अहो जरा व्यायाम करा, अहो जरा शरीराकडे लक्ष द्या.
मग ते
आणि तुझं काय आहे ग? आता हेतून पुढं तर माझ्या पुढं तर तसल्या उड्या हाणल्या तुला हाणणंच बघ मी.
मी आता उड्याच हाणणार नाही.
हां, उड्या हाणायचं नाही, पळायला जायचं नाही, काय नाही काय नाही काय नाही.
उड्या हाणून उपयोगच झाला नाही माझा काही. उड्या हाणून एवढ्या दिवस सकाळी उठून माझी एवढी गोड झोप मोडून झाला का काही उपयोग?
महिनाभर महिनाभर केलं व्यायाम आणि आणि एक छटाक वजन कमी केलंय, टुरुक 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 करून.
बरं पिऊ दे ना मला आता, जा ना.
हा, खर्च तर मरणा मायचा, कुठं पॅन्ट आण, कुठं हे आण, कुठं ते आण, सगळं झालं.
मग आता ती पॅन्ट घालते ना मी.
आणि ते.